नमस्ते, जय महाराष्ट्र. कसं काय मित्रांनो, आज आपण चाललो ठाण्यातली एकदम सुंदर पीसफुल जागा बघायला. आज आपण आपल्या स्कूटीवरून चाललोय ठाण्याचं प्रसिद्ध राधेकृष्ण इस्कॉन टेम्पल, जे लोकेटेड आहे ठाणे वेस्टमध्ये. तर इस्कॉन टेम्पलच्या बाजूला जाताना असा रोड भेटेल आणि हे जे समोर दिसतंय तुम्हाला ते आहे इस्कॉन टेम्पलचं गेट. लेफ्ट साईडला तुम्हाला पार्किंगसाठी जागा भेटून जाईल. बाईक पार्क करून आपण चाललो आता या गेटमधून आत. एंट्रीची फी एकदम फ्री आहे आणि आतमध्ये एंटर केल्यानंतर हा आहे मंदिराचा सुंदर व्ह्यू. आम्ही संडेला आल्यामुळे एवढी गर्दी आपल्याला बघायला भेटते आणि या मंदिराच्या बाजूला जे गार्डन बनवलं आहे ते पण खूप सुंदर आहे. मंदिराजवळचं पीसफुल एन्व्हायरमेंट एन्जॉय केल्यानंतर थोडे फोटो काढून, व्हिडिओज काढून, थोडी मजा करून हे आहे गार्डन. मंदिराच्या बाजूने सुंदर अशी फुलं, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. एकदम मस्त अशी गोष्ट म्हणजे या ठिकाणी मोरासारखं डेकोरेशन केलेलं आहे जे खूप सुंदर दिसतं. याच्याबरोबर फोटो काढायला एवढी गर्दी झाली ना की हा एक मोर आहे. असे खूप मस्त डेकोरेशन बघून आपण मंदिरामध्ये एंटर करतोय. थोड्या पायऱ्या चढल्यानंतर आपण मंदिराच्या गेटमधून वरती जातो. आणि हा मंदिराजवळचा व्ह्यू आहे आतमधला. आणि फायनली आपलं दर्शन झालेलं आहे राधेकृष्णांचं. हा घुमटचा डिझाईन आहे. सुंदर असं वास्तुकला आपल्याला या ठिकाणी बघायला भेटेल, एन्व्हायरमेंट बघायला भेटेल. तर हे नक्की या, भेट द्या. मंदिराच्या बाजूने आपल्याला फ्रेश होण्यासाठी वॉशरूम आहेत, लेडीज जेंट्स दोन्ही. मस्त असा टाइम स्पेंड करून आता आपण निघालोय आणि जाता जाता बोललो तलावपालीचा आपण आपला फेवरेट पोटॅटो टोर्नॅडो खाऊन जायचं. तर इथून आपण थेट चाललोय आपण तलावपालीच्या साईडला, जे स्टेशनच्या बाजूलाच आहे. हे आपल्याला दिसतंय तलावपालीचा. व्हिडिओ आवडत असतील तर फटाफट लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्याबरोबर जोडा अशाच प्रवासांसाठी. सजेशन्स कमेंटमध्ये सांगा. आणि आता आपण आपल्या टोर्नेडोची ऑर्डर दिलेला आहे, आपला टोर्नेडो बनत आहे. आता टोर्नेडो रेडी झालेला आहे. आता आपण फटाफट खाऊन रिटर्न जाऊया आपल्या विक्रोळीला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी नक्की आपलं नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा एकदा भेटू. गुड बाय, जय महाराष्ट्र.